परिवारांना सोडायचं. त्याचं उत्तर भाग्यश्रीताईंनी दिलेलं आहे. त्या स्वतःच पवार साहेबांना तीन वेळा भेटल्या आणि त्या आग्रहानं इकडं आलेल्या आहेत.
आणि सध्या आत्राम, धर्मराव आत्राम चार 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 वेळा मंत्री होते, तर Gadchiroli जिल्हा Gadchiroli जिल्ह्याचा विकास झाला नाही, तुम्ही खासदार बनल्या, तर आता तुतारी पक्षावर काही आमदार झाले तर विकास होणार?
शंभर टक्के होणार, कारण भाग्यश्रीताई आत्राम यांचा जो इन्क्लिनेशन आहे, त्यांचा ॲटिट्यूड आहे, तो विकासाचा आहे, उद्देश विकासाचा आहे. आणि आज त्या त्यांच्यापासून दूर का होत आहेत, तर त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा मार्ग हा विकासाचा नाही आणि म्हणून विकासाच्या मार्गाने जाण्यासाठी ते आमच्या पक्षात आता पुन्हा आलेले आहेत.
दादा, अहेरी विधानसभेमध्ये पिता विरुद्ध पुत्री असा सामना होईल का?
शक्यता आहे. अजून महाविकास आघाडीचे निर्णय झालेले नाही, पण आज जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे ती भूमिका तेच दाखवते.
महाविकास आघाडीचे नेते, Congress पक्षाचे नेते काही दावेदारी करीत आहेत की म्हणजे Congress पक्षाला इथून तिकीट मिळणार नाही असं.
तिन्ही पक्षांना दावा करण्याचा प्रत्येक मतदारसंघावर अधिकार आहे, पण काही धोरण ठरतं, फॉर्म्युला ठरतो, त्याप्रमाणे जागा वाटप होतं.